DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमध्ये ऑलिंपिक दर्जाचे खेळाडू घडतील, भाजप आमदार महेश लांडगे यांचा विश्वास. शहरातील स्थानिक खेळाडूंना कुस्ती, कबड्डी, धनुर्विद्या, नेमबाज यासह रोविंग, स्केटिंग, बॉक्सिंग अशा नव्या युगातील खेळांमध्ये चमकदार कामगिरी करता येईल अशा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा निर्माण झाल्या. त्यामुळे शहरात ऑलिंपिक दर्जाचे खेळाडू घडतील असा विश्वास भाजप आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केला. आमदार महेश लांडगे यांनी स्पोर्ट्स सिटी पिंपरी चिंचवड या संकल्पनेसंदर्भात पिंपरी चिंचवडकरांशी सोशल मीडियाच्या माध्यमातून संवाद साधलाय. यावेळी गेल्या 10 वर्षात त्यांनी उभारलेले महत्वाकांक्षी क्रीडा प्रकल्प आणि विकास कामांचा लेखाजोखा मांडलाय. पाहूया सविस्तरपणे ते काय म्हणाले.
नमस्कार, मी महेश लांडगे. महाराष्ट्राची लाल माती, या मातीबाबत प्रत्येकाला अभिमान आहेच. किंबहुना लाल मातीत तयार झालेल्या मर्द मावळ्यांच्या मदतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज निर्माण केले. त्यामुळे मराठी माणसाच्या जडणघडणीमध्ये लाल मातीतील मर्दानी खेळ कुस्तीबाबत विशेष आत्मीयता असली तर नवल वाटत नाही. माझ्या घरची परिस्थिती बेताची आणि शैक्षणिक पार्श्वभूमी नसली तरी वाडवडिलांकडून कुस्तीची उपासना मात्र निरंतर सुरू होती. शालेय जीवनापासून कुस्तीचे धडे गिरवतच मी लहानाचा मोठा झालो. राजकीय आखाड्यात उतरण्यापूर्वी मी आधी या लाल मातीचा उपासक आहे, याचा अभिमान वाटतो. कुस्ती आणि मैदानी खेळाबाबत विशेष आत्मीयता असल्यामुळे माझ्या शहरात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची क्रीडा व प्रशिक्षणाची सुविधा असावी अशी मनोमन इच्छा होती. कारण माझ्यासारख्या अनेक स्थानिक कुस्तीपटू खेळाडूंना पुणे, मुंबईसह अन्य शहरांमध्ये सरावासाठी जावे लागत होते. योगायोगाने राजकीय क्षेत्रात वाटचाल सुरू झाली. महाराष्ट्र श्री, महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या आयोजनानं मला खऱ्या अर्थानं राज्यभरात ओळख मिळाली. त्यामुळे पैलवान हा शब्द अखेरच्या श्वासापर्यंत माझ्या सार्वजनिक जीवनाचा कणा राहणार आहे. पिंपरी चिंचवडमधील स्थानिक खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण व्हावे, शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात, याकरता आम्ही स्पोर्ट्स सिटी पिंपरी चिंचवड असा संकल्प केला होता. 2017मध्ये सुज्ञ पिंपरी चिंचवडकरांनी महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला बहुमताने काम करण्याची संधी दिली. त्यामुळे क्रीडा क्षेत्राला चालना देण्यासाठी आम्हाला खऱ्या अर्थानं वाव मिळाला. तत्पूर्वी स्थायी समितीचा सभापती म्हणून काम करताना महानगरपालिका प्रशासनाचे राज्यातले पहिले स्वतंत्र क्रीडा धोरण तयार करून आपण अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आदर्श निर्माण केला होता. ही बाब मला अभिमानानं नमूद करावी लागते. राज्यातील तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारच्या सहकार्याने व महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले. कैलासवासी पैलवान मारुतीरावजी लांडगे यांच्या नावानं सुरू केलेल्या या संकुलामध्ये नामवंत पैलवान नरसिंग यादव तसेच आमचे बंधू अजय लांडगे यांच्या मार्गदर्शनाने सध्या 70 कुस्तीपटू सराव करीत आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रशिक्षण केंद्र, आंतरराष्ट्रीय स्केटिंग ग्राउंड, आंतरराष्ट्रीय रोविंग सेंटर, धनुर्विद्या आर्चरी प्रशिक्षण केंद्र, राष्ट्रीय रायफल व पिस्तूल नेमबाजी प्रशिक्षण केंद्र, लॉन टेनिस कोर्ट, विविध व्यायामशाळा, जलतराव काम गेल्या वर्षामध्ये पूर्ण केले. आपल्या आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रशिक्षण केंद्रामध्ये जगविख्यात प्रो कबड्डी स्पर्धेतील खेळाडूंनी सराव केला ही बाब पिंपरी चिंचवडकरांसाठी अभिमानाची आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. माझ्या राजकीय जीवनातील एक सोनेरी पान म्हणावे असे कार्य माझ्या हातून घडले. भारतीय संस्कृती, शेतकऱ्यांचा अभिमान असलेली बैलगाडा शर्यत वरील बंदी उठवण्यात आपण यशस्वी झालो. 2011 पासून आपल्याला रस्त्यावरील आणि न्यायालयीन दोन्ही संघर्ष करावा लागला. तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्यामुळे तयार केलेला रनिंग ॲबिलिटी ऑफ बुल हा अहवाल निर्णायक ठरला. अखिल भारतीय बैलगाडा संघटना शर्यतप्रेमींच्या सोबतीनं हा लढा यशस्वी झाला. विशेष म्हणजे शर्यतीवरील बंदी उठवल्यानंतर आपण देशातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आपल्या शहरात घेतली. त्याला शेतकरी शर्यतप्रेमींनी विक्रमी प्रतिसाद दिला. यासह देशी गोवंश व अश्वप्रदर्शनही लक्षवेधी ठरले. याचे समाधान वाटते. या पुढील काळात मोशी येथे आंतरराष्ट्रीय बहुउद्देशीय स्टेडियम, आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग प्रशिक्षण केंद्र, क्रिकेट अकॅडमींना प्रोत्साहन देण्यासह पुण्यातील डेक्कन जिमखान्याच्या धर्तीवर पिंपरी चिंचवड स्पोर्ट्स क्लब सुरू करण्याबाबत पाठपुरावा करीत आहे. आपल्या शहरात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धासह ऑलिम्पिक विजेते खेळाडू घडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघासह पिंपरी चिंचवडमध्ये आंतरराष्ट्रीय क्रीडा सुविधा उपलब्ध करण्याकरता अत्यंत चिकाटीने काम करीत आहे. पिंपरी चिंचवडला स्पोर्ट्स सिटी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जावर ओळख निर्माण करून देण्यासाठी आणि शहराच्या क्रीडा क्षेत्राला नव्या उंचीवर नेण्यासाठी जिद्दीनं काम करीत आहे. आपली साथ सोबत अशीच कायम राहू दे अशी विनंती करतो. धन्यवाद. आम्ही पिंपरी चिंचवडकर एकजुटीने राहणार, स्पोर्ट्स सिटी घडवणार.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.